मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. तळीये दुर्घटनेला आज दहा दिवस उलटून गेल्यानंतर तिथली आजची दृश्य पाहिल्यावर कुसुमाग्रजांच्या कवितेतल्या या ओळी ओठांवर येतात. तळीये गावातील आक्रोश जरी बंद झाला असला तरी ती दुर्घटना आठवली की ग्रामस्थांचं मन ढसाढसा रडतं. लेकरा बाळांच्या आठवणीनं सर्वांचं मन सुन्न होतंय. डोंगराचा ढिगारा पाहिला तर आजही बावीस जुलैची भीषणता अगदी सहज जाणवते. त्या दुर्घटनेनंतर ग्रामस्थांचा आक्रोश आणि त्यांचा आजचा जगण्याचा संघर्ष बघणार आहोत.
एका क्षणात तिचा ओरडण्याचा तो आवाज, त्या पाण्याचा आवाज सर्व होतेच नव्हतं झालं.
ती माझ्या जवळची होती.
महाड तालुक्यातील तळीये गावावर डोंगर कोसळला आणि संपूर्ण गाव एका क्षणात गडप झालं. या दुर्घटनेत विजय पांडे यांनी आपलं संपूर्ण कुटुंब गमावलंय. त्यांच्या कुटुंबातील आई, वडील, पत्नी, मुलगी, मुलगा, भाऊ इतकंच काय तर सहा जनावरांनी देखील या ढिगाऱ्याखाली आपला जीव सोडला. या धक्क्यातून अजूनही पांडे कुटुंबीय सावरलेलं नाहीये. विजय पांडे यांचं छोटं बाळ देखील या दुर्दैवी दुर्घटनेत डोंगरानं गिळून टाकलं. विजय पांडे कामानिमित्त पुण्यात होते म्हणून सुदैवानं ते बचावले. तर विजय यांच्या पत्नीनं या दुर्घटनेआधी पुण्यामध्ये असणाऱ्या त्यांच्या जावेला व्हिडिओ कॉल केला होता. गावातील डोंगर कोसळतो कोसळतोय आणि व्हिडिओ कॉलवर त्यांनी ते दृश्य देखील दाखवलं. आपल्या मुलांना आणि कुटुंबियांना घेऊन बाहेर पडा असं पुण्यातील जाऊबाईंनी त्यांना सांगितलंही आणि कॉल सुरूच होता. कॉल सुरू असतानाच अचानक आवाज बंद झाला, पण काही वेळ फोन मात्र सुरूच होता. काहीतरी विपरीत घडलं असावं अशी हृदयात धडकी भरली आणि सगळ्यांनी पुणे शहराकडून गावाकडे धाव घेतली. न्यूज एटीन लोकमतशी बोलताना त्यांचा अश्रूचा बांध फुटलाय. त्यांच्या भावना आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
माझी सासू, सासरे, जाव आणि माझी दोन मुले.
तुम्ही कुठे होतात तेव्हा?
मी पुण्याला होते.
हां, तुम्ही पुण्याला होतात. कसं कळलं तुम्हाला?
आमचे फोन चालू होते.
हां.
जाऊ माझी माझ्याशी बोलत होती.
हां.
तीन वाजता तीन मला व्हिडिओ कॉल केला होता पहिला.
हां.
त्यानंतर साडेतीनला परत आमचा फोन झाला.
हां.
चार वाजता परत फोन केला मी. त्यावेळी परत बोलत होती. साडेचारला परत फोन केला.
हां.
साडेचार नंतर ती फोनवरती बोलतच राहिलेली थोडा वेळ.
हां.
नंतर मी फोन ठेवला, परत फोन केला पंधरा मिनिटांनी.
हां.
की ती मला सांगत होती की सर्व म्हणजे गावामध्ये पाऊस एवढा झाला आहे, पाणी एवढं पडतंय, लाल पाणी शिरलंय गावामध्ये, सर्व गडूल पाणी आलंय.
हां.
की सर्वीकडे सर्व लोकांना ती ओरडत होती, सांगत होती, शेजारच्या मुलांना वगैरे जमा केलीत मी की आपल्या घरी आणली. सर्व मला बोलत होती माझ्याजवळ. आणि शेवट
क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. पांडे कुटुंबावर काळानं घाला घातला हे सांगताना पांडे कुटुंबियांचा अश्रूंचा बांध फुटलाय.
ती मला सांगत होती की वहिनी, गावामध्ये गढूळ पाणी शिरलंय, की मी काय करू, मला काय समजत नाही.
हां. हां.
मी सांगत होते तिला की पोरगीला गोदड्यामध्ये, पोरग्याला गोदड्यामध्ये गुंडाल आणि बाहेर निघ.
हां.
ती म्हटली की एवढं गढूळ पाणी आलंय, माझं पोर भिजल,
हां.
की मी त्याला घेऊन कशी बाहेर जाऊ म्हणून. आणि एका क्षणात तिचा ओरडण्याचा तो आवाज, ते पाण्याचा आवाज सर्व होतेच नव्हतं झालं.
पण मी सांगितलं मुलाला घ्या आणि तुम्ही बाहेर निघा सर्व लोक. ते म्हणले दादा पाऊस पण खूप आहे, माझं डोकंच काही चालत नाही, एवढं पण माझ्याशी बोलले ते लास्टच्या क्षणापर्यंत.
हं.
नंतर मग यांचाच फोन चालू होता बरोबर पाच वाजता.
पाच वाजता ही दुर्घटना घडली.
हां, पाच वाजता दुर्घटना झाली.
मग तुम्हाला नंतर कसं कळलं? कोणी फोन केला होता मग?
नाही, आम्हाला माहीत समजलंच लगेच काहीतरी झालं. मग आम्ही इकडे तिकडे फोन लावायला लागलो, ते सांगायला लागले वस्त्र आलं, हे आलं, ते आलं, अमुक तमुक. मग बाकीच्या गावाकडून फोन वगैरे चालू झालं सर्वीकडून आम्हाला येणं, काय झालं आपल्या तिकडे, असं झालं तसं झालं. आम्हाला सांगितलं तुमचं घर आहे मध्येच आहे, बरेचसे लोक इथं साईडने गेले, तो गावाच्या दोन्ही साईडने वस्त्र गेलं आहे. त्याच्या ह्याच्यावरती आम्ही धावपळ करत पुण्याचे सर्व मंडळी मिळून आम्ही सर्व जे जे पुण्यामध्ये आहेत स्थायिक इकडचे ते सर्व आम्ही एक एक गाड्या घेऊन सर्व रात्रभर च पा चालतच होतो, गाड्या चालवतच होतो, पण यायलाच चान्स नाही कुठून आम्हाला.
तळीये डोंगर अनेक कुटुंबांसाठी काळ बनून आला होता. आपल्या तीन मुलांचे प्राण वाचवणाऱ्या हिरकणी शेवंता कोंढाळकर यांच्या समोर आता जीवन जगण्याचा संघर्ष उभा राहिलाय. या कुटुंबासमोर आता फक्त आठवणी उरल्यात. हीच ती आई आहे जिच्या एक आई आपल्या पिलांना वाचवण्यासाठी काय करू शकते याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे या शेवंता कोंढाळकर आहेत. या हिरकणीनं मृत्यूच्या दाढेतून आपल्या तीन बछड्यांना खेचून आणल्याचं म्हणावं लागेल.
ते लक्ष्मण पांडे त्यांच्या तिथं आम्ही राहिलो. त्याने आम्हाला आधार दिला, त्याने आम्हाला सहकार्य केलं. तिथून मग आम्ही इकडं आले, इकडं दोन दिवस राहिले. असं लोकांनी आम्हाला, त्याने आम्हाला बघितलं, सहकार्य केलं.
सगळी चांगली होती माणसं, अशी कोण वाईट पण नव्हती, काही नव्हती झालं. आम्ही फक्त कसं घरातनं वस्त्र आमचं आले, ही जी मा ह्यांची आणि माझी फाटाफाट झालेली आहे. मी नंदचं रस्त्यावर घर होतं म्हणून ती बघायला मी आले आणि ही घरी होती. ती ही कशी काय ती पोरगी मोठी गेली, ती फक्त धावत गेली, म्हणजे मम्मी बाहेर निघ, वस्त्र आले. आणि मी इकडं आलो तर मी इकडं शाळेकडं माझा पोरगा, माझा मालक, ही सगळी बाहेर आम्ही नंदचं घर बघायला आलो, नाही तर आम्ही पण त्याच्यातच जाणार होतो. एवढं समज.
आणि ते लोक त्या साईडला गेले.
हां, ती लोक त्या साईडलाच गेली. तर अशी थंब जमली होती सगळी अंगणामध्ये, सगळी जमली होती. तर आणि तसं वस्त्र आलं तर त्यांचं त्यांना देवाला सोसवलं. काय मी तरी काय सांगणार त्यामध्ये. मी नंदचं घर बघायला आलो मग एवढंच, माझं काय नाही दुसरं.
तुमच्यासोबत किती जण होते?
माझे कोण ना, माझा मुलगा होता, माझा नवरा होता, बाकी कोण नव्हता.
तुम्ही तिघे जण इकडे आला.
हां, तिघं जण आला आणि ही बाकीची घरी होती. तर ती तिकडनं ती पळाली त्या रानात, तिकडनं ते खाईनं घर पडलं आमचं, तसे ती तिकडनं पळाली. हे पण मला माहिती नव्हतं, पण त्या रानातनं आणली ना आठ वाजता रस्त्यावर निघाली तेव्हा मला माहिती झालं. आमचं सगळी ही लोकं सगळी जम सगळी ही आवाज सगळं तिथं रस्त्यावर जमलेलं. हे वसरं गेलं मनुष्याने.
तर तळीये दुर्घटनेत दोन मैत्रिणींचीही कायमची ताटातूट झाली आहे. आपली मैत्रीण आपल्याला सोडून गेल्याचं दुःख अक्षता कोंढाळकर यांना होत आहे. त्यांच्यासोबतच्या आपल्या मैत्रिणीसोबतच्या आठवणी सांगताना त्यांचे अश्रू थांबता थांबत नाहीयेत.
माझी मैत्रीण खूप चांगली होती आणि ती माझी साथ कधी सोडली नाही. माझ्या म्हणजे काही असले तरी आम्ही दोघीजणी वाटून खायचो. ती मला बोललीसुद्धा होती, जेव्हा मरण येईल ना तेव्हा घाबरायचं नाही, आपण आनंदाने जायचं. तू तुझ्या जीवाला एवढं जपत नको जाऊ. म्हणजे असं काही गंजलेली वस्तू असायची खेळण्यामध्ये, ते मी बोलायचं भाविका ती बाजूला ठेव, ती ला लागली ना त्याला तुला इंजेक्शन घ्यायला लागतील. तर ती बोलायची, चिची एवढी जीवाला जपू नको तू, आई मरण येईल तेव्हा आपण आनंदाने जायचं, घाबरायचं नाही, अशी बोलायची ती. आणि आम्ही एकमेकींच्या जवळची होतो. मी दुसरी मैत्रीण कधी बघितलीच नव्हती, तिच्याशिवाय दुसरी मैत्रीण माझी होऊच शकत नाही कोणीच. ती माझ्या जवळची होती.
फक्त मैत्री होती तुमची?
नाही, खूप काही होतं आमच्यामध्ये.
आता मैत्रिणी तुझ्यात नाहीत, त्यांची तुला किती आठवण येते?
खूप आठवण येते, सांगू शकत नाही मी.
अ, आता दहा दिवस होऊन गेलेत. दहा दिवसानंतरही तुझ्या मित्राची तुला आठवण येते का?
हां,
किती आठवण येते काय?
भरपूर येते.
हं.
कोणकोणते खेळ खेळायचा त्यांच्याबरोबर?
कबड्डी आणि खो खो, सोनसाखळी, खांबाखांबी आणि गिरणपट्टा आणि आबाधुबी, लिगोच्या आणि एवढंच.
शाळेत तू नेहमी मित्रांबरोबर जायचा?
हां, फक्त एक कधी उशीर झाला तर मी एकटाच जायचो, नाहीतर ती मला माझ्या घरी पण यायची आणि मला घेऊन जायची.
एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतो. बघत रहा news eighteen lokmat.